हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Replacement. Replacement चा मराठीत अर्थ एखाद्या वस्तूऐवजी बदली, वस्तू ठेवण्याची क्रिया, पुनर्स्थापन, प्रतिस्थापन, स्थानपूर्ती अशी बदलेली किंवा जागा घेतलेली दुसरी व्यक्ती किंवा वस्तू होत आहे. Replacement ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The security guard left before his replacement came. दुसरा वाक्य आहे, She had undergone knee replacement surgery last month. तिसरा वाक्य आहे, Our old car is in need of replacement. चौथा वाक्य आहे, He is the most likely replacement of the captain. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.